आजच्या नवीन भागात आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत बारामती तालुक्यातील मोरगाव या ठिकाणी. मोरगाव हे तसं दुष्काळी गाव. जवळूनच मोरगावच्या अगदी जवळूनच करा नदी वाहते, परंतु करा नदीला पाणी नसल्याकारणाने हे गाव दुष्काळी म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु या मोरगावमध्ये वर्षभर हजारो लाखो भाविक येत असतात. काय आहे याला कारण? तर याला कारण आहे अष्टविनायकातील प्रथम स्थान असलेलं मोरगावचं मयुरेश्वराचं मंदिर. या मयुरेश्वराच्या मंदिराचा इतिहास आपण या भागात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. किती साली हे मंदिर बांधलं गेलं, कोणी बांधलं, या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला, या मंदिराच्या इतिहासाविषयी या भागात आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रथम पूजेचा मान गणपती बाप्पाला दिला आहे. सगळ्या देवांनी मिळून तो दिला आहे. कोणतेही नवीन काम आपण करतो, ज्यावेळी सुरू करतो त्यावेळी गणपती बाप्पाचेच नामस्मरण केले जाते. मनापासून नामस्मरण केले तर कुठलेही विघ्न येत नाही कार्यामध्ये, म्हणून बाप्पाला विघ्नहर्ता विघ्नहर्तासुद्धा म्हटले जाते. अष्टविनायक यात्रा करायची असेल तर मोरगावच्या गणपतीचं दर्शन करूनच सुरुवात करावी लागते. मोरगावच्या गणपतीला मोरेश्वर किंवा मयुरेश्वर असं का म्हटलं जातं त्याची माहिती आपण घेऊयात. जनकी नगरीचा राजा चक्रपाल व त्याचा मुलगा सिंधू यांनी सूर्याची घोर कठोर अशी तपश्चर्या उपासना केली. त्याने सूर्याकडून अमरत्वाचा वर प्राप्त केला व तो वर प्राप्त केल्यानंतर हा राक्षस सिंधू महाभयंकर गर्विष्ठ व क्रोधित झाला. यानंतर त्याने साधू ऋषीमुनी यांना भयंकर असा त्रास देण्यास सुरुवात केली. एवढ्यावरच न थांबता त्याने स्वर्गावर देखील आक्रमण केले. देवादिदेव इंद्रदेवबरोबर घनघोर युद्ध होऊन यामध्ये इंद्रदेवाचा देखील पराभव केला. यानंतर त्याने भगवान विष्णूला देखील आव्हान दिले. या राक्षसाला अमरत्वाचे वरदान असल्याने भगवान विष्णू देखील त्याला मारू शकले नाहीत. या राक्षसापुढे त्यांना हार पत्करावी लागली. यामुळे त्याचा गर्व आणखीनच वाढत गेला. सत्यलोक, कैलास यावरती देखील आक्रमण केले. सर्व देवांना कैदी बनवले आणि कनकी नगरीत आणून कारागृहात डांबले. यामुळे सर्व देव चिंताग्रस्त झाले. आता काय करायचे असा प्रश्न देवांसमोर पडला. यावेळी सर्व देवांनी मिळून गणपती बाप्पाची आराधना केली. या आराधनेला स्मरून गणपती बाप्पा प्रकट झाले आणि देवांना आश्वस्त केले, काळजी करू नका, त्या राक्षसाचा मी नाश करीन असं वचन त्यांनी देवांना दिलं. आणि गणपती बाप्पा त्या ठिकाणाहून मोरावर बसून आले. यावेळी सिंधू राक्षस आणि गणपती बाप्पा यांच्यात घनघोर युद्ध झाले. हे युद्ध ज्या ठिकाणी झाले ती जागा म्हणजे मोरगाव आहे. युद्ध झाल्यानंतर गणपती बाप्पाने त्या राक्षसाला मारले. त्याच्या शरीराचे तीन तुकडे करून तीनही दिशेला फेकून दिले. या गणपती मंदिराची स्थापना भगवान विष्णूंनी केले असं सांगितलं जातं. पांडवांच्या हातून केली असंही सांगितलं जातं. मंदिरांचे बांधकाम अगदी कोरीव आहे.
सुंदर अशी मूर्ती आहे. या बाप्पांच्या मूर्तीमध्ये डोळ्यात हिरे आणि बेंबीत हिरे आहेत, हिरे बसवलेले आहेत. या म मोरगावच्या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य असं सांगता येईल की सहसा आपण पाहतो की महादेवाच्या मंदिरासमोर नंदी बसवला जातो, परंतु या मोरगावच्या मंदिराच्या गणपतीच्या मंदिरासमोर नंदी देखील बसवण्यात आलेला आहे. त्याला कारण असं आहे की एकदा नंदी देवांच्या दर्शनासाठी रथात बसून निघाले असता ज्या ठिकाणी रथाचे चाक मोडले त्याच ठिकाणी गणपती मंदिर होते आणि त्या गणपतीच्या मंदिरासमोरच नंदीला देखील बसवण्यात आले. या पद्धतीने आपण मोरगावच्या मयुरेश्वराच्या मंदिराचा इतिहास पाहण्याचा प्रयत्न केला. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. पुढील काही भागात आपण अशाच पद्धतीने काही मंदिरांचा इतिहास पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.